एका सुंदर सकाळी तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज दिवसभर आपण काय काय करणार आहोत ते आपण चला पाहूया. तर आज खास शेतामध्ये ऊसाची तुटाळ नेमकी कशी लावते ते पाहण्यासाठी मी आले होते. तर ते मला तुम्हालाही दाखवायचं होतं. तर मग त्यानंतर शेतात दुसरीकडे जाण्यासाठी त्या ठिकाणी निघालो असता रस्ता इतका बेकार होता की ते म्हटले थोडं शूट कर, पुन्हा करू नकोस, मग फोन पडेल म्हणून मग मी थोडं शूट केलं. त्यानंतर थोडं पुढे जाऊन आम्ही थांबलो असता बेण्यासाठी ऊस आणायला गेले. त्यानंतर मला एक कुत्रं दिसलं. बाबा जाम घाबरले मी तर, म्हटलं आता काय करू. तर मग ते बी खूप लांब गेले होते. मग हालचाल न करता इथं एक ऊस होता जळून राहिलेला, मग तो हातात घेतला. त्यानंतर ते कुत्रे काही नाही तसेच पुढं गेले, पण आज मात्र वाचले बाबा. मग त्यानंतर हा स्लो मोशनमध्ये मोळी घेऊन जाताना काढलेला व्हिडिओ नवरोबाना भारी आहे आपण. त्यानंतर काय मग त्यांनी बेणं तोडलं. अशा प्रकारे एक डोळा बघून बघून बेणं तोडतात, मला आज पहिल्यांदाच माहीत झालं. त्यानंतर काय मग मी दाखवत होते, कारण एका हाताने फोन होता आणि एका हातानं खड्डा करता येत नव्हता, त्यामुळे मग बेणं कसं लावतात हे बघा. मी खड्डा केला, त्यामध्ये ती एक डोळा बघून जो असतो ती वर केला डोळा आणि आडवी अशी कांडी लावली आणि त्याला पुरलं. एवढंच केलं, बाकी आम्ही काही केलं नाही. मग त्यानंतर एक पूर्ण अख्खी सरी होती, त्यामुळं मग तेवढा व्हिडिओ शूट करायला काही वेळ नव्हता, त्यामुळे मग एक करून दाखवली तुम्हाला अशा प्रकारे. मला काही येत नाही बाबा, काही वेगळं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा, पण मी मात्र असं केलं. त्यानंतर मग तिथलं काम आम्ही सर्व संपलं आणि आम्ही दुसरीकडे जाण्यासाठी निघालो. तर वाटेत एक छानसं पेरूचं झाड आहे इथे. मी पहिल्यांदा पण आले होते तेव्हाही छान पेरू होते. मग आम्ही ते पाहण्यासाठी गेलो होतो. तर इथं कांद्याची रोप, लसूण लावलेलं आहे. त्यानंतर मग मी असंच पुढं पुढं जात गेले व तिथे मला ते झाड दिसलं. बघा पेरू खायचा आनंद किती वेगळाच असतो. मग इथे एक विहीर पण आहे न बांधलेली, बाबा मी शिकवते तिथून. मग पुढे गेले आणि बघितलं तर पेरूच्या झाडाला एक पेरू नशिबाने सापडला. काय करावे मग, तो हुडकीला हुडकीला पण बघून गेले होते पण सापडना गेला. मग पाडून दडून बसलेला पेरू सापडला आणि पेरू सापडल्याचा आनंद हा अगदी वेगळाच असतो. मला पेरू खूप आवडतो, तुम्हालाही आवडतो का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर काय मस्त पेरू खात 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 पुढे गेलो, कारण आणखीन दोन ठिकाणी आम्हाला जायचं होतं. बहुतेक आमचं शेत चार ठिकाणी, एका ठिकाणाहून दुसऱ्या, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या. मग काय मस्त पेरू एन्जॉय केला आणि पेरू खात खात तुम्हालाही दाखवत होते, तुम्ही पेरू खायला नक्की या. आणि मग पुढे गेलो असता तिथे ककडीचे वेल खूप सारे होते. मग बघितलं की कुठे एखादी छोटीशी बेबी ककडी लागते का नाही.
तरी 5-6 ठिकाणी वेल बघितले, पण एकही ककडी सापडली नाही. अगदी पिटकुलीशी सुद्धा ककडी सापडली नाही.
ह्याला तर बेबी ककडी बी नाही.
मग काय, त्यानंतर मग पुढे गेलो. विहिरीचं पाणी त्यांना बघायचं होतं की निघाले का नाही. मग आम्ही विहिरीकडे गेलो.
बी नाही खायला.
मोठा लट डोंगर होता इथं दगडाचा, अगदी मोठा. दाखवते तुम्हाला हा व्हिडिओमध्ये. तर काय, मग आम्ही विहिरीकडे गेलो तर सदरपर्यंत पाणी अजूनही होतं.
सदराकडे पण.
मग त्यानंतर पुढे गेलो की म्हटले वाटाण्याच्या झाडाच्या शेंगा तोडू.
या, किती शेंगा आहेत, किती शेंगा.
मग काय गेलो, भरपूर इथे झाडे आहेत वाटाण्याच्या शेंगाचे, पण आणखीन वाटाण्याच्या शेंगा तेवढ्या छान पकल्या नाहीत. म्हणजे अशा प्रकारे ते कुठं कुठं शेंगा होत्या, त्यामुळे मग शेंगा थोड्या थोड्या तोडल्या खाण्यापुरत्या, कारण घरी घेऊन जायच्या होत्या पिल्लूला.
कशानं वाटाण्याची.
मग काय, शेंगा तोडल्या मस्तपैकी. मला जास्त ह्या शेंगा विंगा तोडायचा सवय नाही, त्याच्यामुळे मला काही शेंगा तोडायला जास्त जमत नाही, पण त्यांनी भरपूर शेंगा तोडल्या होत्या तोपर्यंत. मग काय, मी शेंगा तोडल्या तोडल्या पण, खाल्ल्या पण, सर्व केलं. तोडण्यापेक्षा जास्त खाल्ल्या तिथं बसून मांडी घालून ती पण. मग काय, शेंगा तोडल्या, आपलं बांधलेलं गटुडं घेतलं आणि ही अशा प्रकारे चौकड वाटाणे आहे, म्हणजे ही फुल वाटाणे झाड आहेत. आणि इकडं जवसाचं देखील होतं. आणि अशा प्रकारे आंबे इतके यावर्षी फुटलेत म्हणताव की आंबे खाऊन खाऊन कटाळीन. तर तुम्हीही आमच्याकडं आंबे खायला नक्की या. आणि ते एक छोटा लिंबू, लिंबूच्या झाडाला हाय लागली, त्यामुळं ऊसाची पाचट जाळताना, त्यामुळं जरा इथं लिंबूनी थोडीशी जळालेली दिसते तिचे पानं. मग इथं आणखीन एक आमची दुसरी विहीर आहे. इथं आळूची पाने लावलेली आहेत आणि ही मोठं लट बदामाचं झाड आहे. मग काय, आपला व्हिडिओ इथेच थांबतो आणि नेक्स्ट पार्ट मी नक्की टाकेन. Thanks for watching guys. आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे, त्यानंतरचा पुढचा व्हिडिओ मी उद्या नक्की शेअर करेन. Thanks for watching, bye.